नमस्कार, मी संकेत राजेंद्र पुजारी, राहणार पुणेवाडी, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर. माझं एक पाच एकर शेती क्षेत्र आहे. त्याच्यामध्ये मी कांदा, टोमॅटो आणि इतर तरकारी पिकं किंवा म्हणा मका ही अशी पिकं करत असतो. त्याच्यासाठी मला शेतासाठी ट्रॅक्टरची भरपूर अशी गरज असते. त्याच्यामुळं मी पारनेर शहरामध्ये भरपूर शोरूमला व्हिजिट केली. त्याच्यामध्ये मला महिंद्रा कंपनीचा हा दोनशे पंच्याहत्तर D I X P plus Bhumiputra हा ट्रॅक्टर इतर ट्रॅक्टरपेक्षा जरा योग्य वाटला. कारण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या ट्रॅक्टरचं वजन. हे ट्रॅक्टरचं वजन कमी असल्यामुळे पेरणी करताना किंवा इतर शेतीची कामं करताना शेतीची जी माती आहे ती जास्त तुडत नाही. त्याच्यामुळं त्याचा मला जास्त फायदा होतो. आणि सदतीस एच पी सेगमेंटमध्ये हा बेस्ट ट्रॅक्टर मला वाटला, कारण याचं पी टी ओ पॉवर इतर ट्रॅक्टरपेक्षा या से सेगमेंटमधल्या ट्रॅक्टरपेक्षा चांगला आहे. त्याच्यामुळं रोटावेटर म्हणा किंवा मळणी यंत्र म्हणा किंवा आणखी पी टी ओवरती चालणारे जी उपकरणं आहेत त्याला याचा भरपूर असा फायदा होतो. याचं मायलेज हे इतर ट्रॅक्टर जे आहेत त्याच्यापेक्षा चांगलं आहे. आणि त्याचबरोबर कंपनी जी आहे ती याला सहा वर्षाची वॉरंटी देते, जी की दुसरी इतर ट्रॅक्टर कंपनी आहेत त्या एवढी वॉरंटी देत नाही. त्याच्यामुळं हा ट्रॅक्टर बेस्ट आहे. माझी इतर शेतकऱ्यांनाही विनंती आहे की आपण महिंद्रा कंपनीचा हा दोनशे पंच्याहत्तर D I X P plus हा ट्रॅक्टर जो आहे तो खरेदी करावा आणि आपल्या शेतीचा फायदा करावा, आपल्या पैशाची बचत करावी. धन्यवाद. महिंद्रा टप.